सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा, अखंड हरीनाम सप्ताह, मौजे राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.
विनवणी करतात, परिचय देतात. नाथ महाराजांना देण्याच्या बाबतीत 36 वर्ष समर्थ असणारा विठोबा काय कमी करणार आहे? पण नाथ महाराज सांगतात, देवा तू देशील सगळं, पण हे घेऊन देणारं सगळं, जो संसार मला करायचा ना तो संसार मला करायचा नाही, मला परमार्थच करायचा आहे. अभंग मी भूत काया होतसे कीर्तने, आहे की नाही? आनंद आहे की नाही? कोरोनाच्या नंतर आपण किती उत्सुक आहोत. 2 वर्ष झाले आतुर होतो आम्ही कीर्तनाचा आनंद घेण्याकरता, आणि याला खरं कीर्तन म्हणावं, आहे की नाही? नाहीतर कीर्तनकाराबद्दल लोकांच्या अपेक्षा फार असतात, लय वेगवेगळ्या डिमांड असतात ना, आहे की नाही? कीर्तनाकडे पाहण्याची दृष्टीसुद्धा हल्ली लोकांची बदलत चालली ना. परवा दिवशी नगर परिसरामध्ये कीर्तनाला गेलो आणि आज जरा महाराजांचा आणि आमचा चांगला संबंध असल्यामुळे थोडं लवकर येणं झालं. त्या दिवशी सुद्धा असंच लवकर जाणं झालं आणि गेल्या गेल्या कार्यकर्ते मंडळीने असं बैठकीमध्ये घेतलं आणि उजव्या हातालाच घेतलं, म्हणजे मारलं वगैरे नाही, जरा लक्ष देऊन ऐका. उजव्या हाताला घेतलं, एक कार्यकर्ते आले, लगेच माझ्या कानाला लागले आणि माझ्या कानात सांगितलं, महाराज आज असं कीर्तन झालं पाहिजे म्हणे, तुकडाच. मला कळलं नाही महाराज तुकडा काय असतो. किती तुकडे खाल्ल्यावर सगट भाकरीचा आनंद मिळेल?
नाही.
तुकड्याने कधी पोट भरणार नाही ना. कीर्तन ऐकत असताना सर्वांगाची कान करून आपण ऐकले पाहिजे. कीर्तन झाल्याच्या नंतर, कीर्तन ऐकल्यानंतर नामाविषयी जर आमची गोडी वाढत असेल, अंतकरणामध्ये अष्टसात्विक भाव निर्माण होत असेल, संत चरित्रामुळे आमचं जीवन पश्चाताप दग्ध होऊन काहीतरी वेगळी जीवनशैली आमची होत असेल तर ते कीर्तन ऐकल्याचं सार्थक आहे ना. नाथांनी सुद्धा म्हणावं ना, भक्ते ज्ञानविरहित इतरा गोष्टी न कराव्या, प्रेम भरे वैराग्याच्या युक्ती विवराव्या, जेणेकरून मूर्ती ठसावी अंतरी श्रीहरीची, ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या घरची.
प्रेम ऐशी कीर्तन मर्यादा आहे संतांच्या
कीर्तनाची गोडी देव निवडी आपण, ही अक्षर सामान्य नाही.
देवनिवडी.
ज्ञानोबरायाच्या अक्षराचं वाचन या ठिकाणी होत आहे ना, सामान्य आहेत का हो? एका एका अक्षरामध्ये असे माझा रमाकांत. माऊलीनं म्हणावं ते अक्षर होती रेखा, ब्रह्म साम्राज्य दीपिका, अर्जुना लागी चितकळिका उजळल्या श्रीकृष्णे. हल्ली ज्ञानेश्वरीचं पारायण सप्त्यातून गायब होत चाललंय, म्हणून शोकांतिका आहे. पारायण असलं पाहिजे, कारण ज्ञानेश्वरी वाचकाला ज्ञानोबराय केवढी मोठी योग्यता देतात.
वा.
मने काय वाचा जो सेवक होईल येचा, तो स्वानंद साम्राज्याचा चक्रवर्ती करी. हे ज्ञानोबरायांनी त्या वाचकाला दिलेली योग्यता आहे ना. ग्रंथांचं वाचन, ग्रंथ काय करतात, आम्हाला निर्भय बनवतात. कोरोनाच्या काळामध्ये आम्हाला निर्भयता प्राप्त करून दिली फक्त संत विचाराने, आमच्या मंदिराने आणि आमच्या धर्माने आम्हाला ही निर्भयता प्राप्त करून दिली ना. मग कीर्तनाचं व्यासपीठ हे आम्हाला निर्भय बनवत जातं. आणि ज्या कोरोनाच्या प्रतिकूल काळामध्ये खऱ्या अर्थाने कीर्तनाची आणि मंदिराची गरज होती, त्याच काळामध्ये हे बंद ठेवलं, दुर्दैव आहे.
आज समाज भयभीत झालेला आहे, आज समाज नैराश्यग्रस्त आहे. ताण तणाव डिप्रेशन या सगळ्या गोष्टी समाजाला होत्या ना कोरोनाच्या काळात. मग ज्या कोरोनाच्या प्रतिकूल काळामध्ये, संकट काळामध्ये आज मंदिराची गरज होती ना, की ज्या मंदिरामध्ये गेल्याच्या नंतर कितीही नैराश्य असू द्या, विठोबाच्या चरणावर नतमस्तक झाला की माणूस सगळं विसरून चेहऱ्यावरचं समाधान जणू काही वेगळं असतं ना. जसं 36 वर्ष दर्शन रांगेला लागल्याच्या नंतर पंढरपूरला मंगळवेढ्यापासून जसा जसा विठोबा जवळ येईल, जसा जसा विठोबा जवळ येईल, तशी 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 चेहऱ्यावरची प्रसन्नता वाढत जाते, उत्सुकता वाढत जाते. विठोबाच्या चरणावर एकदा की डोकं टेकवलं, टेकू सुद्धा देत नाही, पोलीस लगेच बाजूला फेकतात, तरी त्याचा आनंद किती मोठा असतो, किती मोठं समाधान असतं ना. तेच आनंद फक्त आम्हाला मंदिर आणि धर्ममंडप सप्ताहाचाच देत असतो. म्हणून कीर्तन हे आम्हाला निर्भय बनवतं. मग कोरोनाच्या काळामध्ये या मंदिराची गरज होती, पण दुर्दैव आहे मंदिराच्या ऐवजी मदिरा लवकर सुरू झाली आणि मंदिर उघडण्याकरता घटस्थापनेची वाट या महाराष्ट्रात पाहावं लागली. शोकांतिका आहे. विठ्ठल विठ्ठल. म्हणून नाथ महाराज सांगतात की देवा मला परमार्थ करायचा आहे, संसार नाही करायचा. संसार मज न करणे सर्वथा. मग करायचं काय? परमार्थ पुरता हाती देई. आणि परमार्थ करायचा असतोय. संसार हा प्रारब्धाने आपोआप होत असतो, कुणाचाही राहिला नाही, पशु पशुवादिकाचा, किड्या मुंग्याचा नाही राहिला. रात्रीच्या वेळी आकाशामध्ये पक्षी झोपतात, आकाशातले झाडावर झोपतात, पण झाडावर झोपलेल्या पक्षाला खाली पडू न देणं याची काळजी वाहणारा विठोबा आहे ना. मग तुम्ही आम्ही जीव आहोत ना, आमचा संसार कसा राहील? तुका म्हणे भार घातल्यावरी होईल कैवारी नारायण.
होईल कैवारी नारायण.
सर्वस्व त्याला समर्पित करा. जशा मृदुंगाच्या सम आहेत ना, तसे आपल्या जीवनशैलीच्या सुद्धा दोन सम लक्षामध्ये असू द्या. दोन सम. सकाळी एकदा उठलो ना ब्रह्ममुहूर्तावर, विठोबाच्या समोर उभे राहा आणि विठोबाला प्रार्थना करा, देवा छान विश्रांती झाली, दिवसभर मी काम करणार आहे, चुकूनही पाप मी घडू देणार नाही, पायाखाली मुंगी येऊ देणार नाही, पण देवा माझा दिवस आनंदाने समाधानाने जाऊ दे. ही पहिली सम ध्यानात ठेवायची. आणि संध्याकाळी दिवसभर काम केल्यानंतर ज्यावेळेला आम्ही विश्रांती करणार ना, आपल्या हातरुणावर एक जपमाळ ओढायची, रामकृष्ण हरी जप करायचा आणि झोपायच्या अगोदर, विश्रांती घेण्याच्या अगोदर विठोबाला नमस्कार करायचा. देवा सकाळपासून भरपूर मेहनत केली, मुंगी पायाखाली येऊ दिली नाही, चांगलं प्रामाणिक वागलो, आता मस्त छान मला झोप येऊ दे आणि सकाळी तूच उठव बरं. असं प्रेमाने ज्यावेळेला तुम्ही विठोबाला म्हणताना ते विठोबाला काळजी असते. अरे मेलेली माणसं उठवणं हे विठोबाच्या हातात आहे ना, पण आपण त्याला विसरलो. त्याला विसरू नका. ह्या दोन सम जर आम्ही लक्षात ठेवल्या ना, काही नाही आपल्या चेहऱ्यावरचं समाधान कोणीच हिरावून घेणार नाही.
नाहीतरी काय देवाने किती देव द्याव, नकारात्मक दृष्टिकोन आम्ही अंतकरणात बळावून बसलोत आणि त्या पद्धतीने वागतो. कितीही देव द्या, चेहरे प्रसन्न राहिले नाही हो, नैराश्यग्रस्त झालेत.
वा.
फोडिली गोरी जैसे दिशे तोंडावरी. अरे कशा करता प्रसन्न राहा ना, प्रसन्न राहा.
तोंडावरी.
नेहमी सतत माणसाने प्रसन्न असले पाहिजे. बास ही त्याची श्रीमंती आहे. हा कितीक श्रीमंती भौतिक असती, भौतिकतेला किंमत नाही आज. भौतिक सर्वांकडे ईश्वराच्या कृपेने भरपूर आहे, पण तुमची आध्यात्मिक श्रीमंती ही तुमचा चेहरा बोलत असतो ना. तुमच्या चेहऱ्यावरचं समाधान तुमचं सगळं व्यक्तिमत्व सांगत असतं. नेहमी प्रसन्न असलं पाहिजे. फोडिले गोरे असं माणसाने बसू नये. कीर्तनाला आलं तरी फ्रेश बसलं पाहिजे, प्रसन्न मुद्रेने. हे माझ्या भगवंताचा दरबार आहे, देवाला मी आवडलो पाहिजे या ठिकाणी आलेलो म्हणून मांडे घालून बसलं पाहिजे. हे आता सांगावं लागतंय ना कीर्तनामध्ये सुद्धा. विठ्ठल विठ्ठल, आम्ही गुलाबजांबू खाऊ आहे की नाही? का कशा करता हे? स्वतःवर किती दिवस घेणार आपण? नाही ना, समर्पित करत चला. देवा हे सगळं तुझं आहे, माझं काही नाही, मी सेवक आहे, तुझी सेवा करणार, तर जगण्यातला आनंद मिळत असतो ना. म्हणून संसार नाही करायचा, परमार्थ करायचा आहे. मग परमार्थ करायचा तरी कसा? विनेकरी बाबाकडे बघा, पाहिलं? आता माझ्याकडे बघा. एवढे वय आहे बाबाचं तरी सुद्धा 2 तास विण्याची सेवा आहे की नाही? याला परमार्थ म्हणायचं. गुडघे दुखत नाही बाबाचे, गुडघे दुखतेत का? 2 तास बाबा उभा आहेत. आमचे तरुण पोरा मस्त तांगड्या लांबून बसले, कोणी कसं बसलंय काय बसलंय, पण विनेकरी बाबा एवढं 60-70 पर्यंत वय आहे तरी गुडघे दुखत नाही. विण्याची सेवा हा परमार्थ आहे. पण सप्ताहामध्ये कीर्तनकारांना निमंत्रण दिल्या जातं. माईक सिस्टम आपल्या गावातील अतिशय सुंदर आहे, त्यांनाही निमंत्रण दिल्या जातं. गुणीजन गायक वादक सगळ्या महाराज मंडळीला निमंत्रित केल्या जातं. पण आपण म्हणलं विनेकरी पहारेकरी महाराज ते तुम्हीच बघा. आमच्या पैठणला मला असं वाटतंय सप्ताह भरपूर असतात, पण निमंत्रण दिलं का, सप्ताहाचं नियोजन झालं का महाराज 4-2 पहारेकरी घेऊन यावर. कुठं सांदीला ठेवलेत का घेऊन यायचे? नाही ना. पहारेकरी विनेकऱ्याची वानवा असते, पण विण्याची सेवा खरी असते. विण्याचं वजन फार नाही, लय नसतं ना, पण तरी विना घ्यायचा किती कंटाळा. विण्याचं वजन किती आहे बाबा? 2 किलो. वा वा, बरोबर 2 किलो राऊंड फिगर सांगितलं बाबांनी, अंदाज आहे त्यांचा, आहे की नाही? 2 किलोचा विना असतो ना. 2 किलोचा विना सप्ताहामध्ये किती तास सांभाळायचा? बोला बोला. 2 तास. 2 किलोचा विना 2 तास सांभाळायचा आहे. फॅसिलिटी किती आहेत? अहो सकाळी नाश्त्याला कांदा पोहे, दुपारी पंक्तीवाल्याकडे जेवण, संध्याकाळी पंक्तीवाल्याकडे जेवण, सप्ताह संपल्यानंतर गावातून मिरवणूक आहे. एरवी वटपौर्णिमा मकर संक्रांतीला बायको पाय पडते, पण त्या दिवशी अख्खं गाव पाया पडतं ना विनय करायच्या. 2 किलोचा विना 2 तास सांभाळायचा आहे. इतका मान सन्मान फॅसिलिटी इथं मिळतात, तरी विना घ्यायला कोणी तयार.
नाही.
कोणी विना घेत नाही. आपल्या घरी लहान लेकरू असतं बघा, नातू, नातू किती किलोचा असतो? बोला बोला. नातू 10. हा, मालेगावला राहिला असेल तर गुड्डे बिस्किट खाऊन कदूची कदू झालेला. 15-20 किलोचा नातू म्हातारं दिवसभर खांद्यावर सांभाळतंय, तरी संध्याकाळी घरी आल्यावर सुनबाई शिव्या देते. ही संसारातील शोकांतिका आहे. पण 2 किलोचा विना घ्यायला कोणी पुढे येणार? अरे नातू कामाला येणार नाही. नातू ऐका मायबाप, नातू कामाला येणार नाही, विनाच कामाला येणार. म्हणून संतांचे शब्द किती मधुर आहेत. कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाचे वेळी, राहती निराळी रांडा पोरे सकळ.
वेळे रांडा पोरे सकळ
नातू कामाला येणार आहे. आम्हाला परमार्थ करायचा ना, मग विण्याची सेवा असेल. माता भगिनी सकाळी माता भगिनी करता सांगून जाईल, सकाळी ज्यावेळेला आम्ही भाकरी करतो ना, चुलीवर भाकरी करतो ना, भाकरी करत असताना प्रभू परमेश्वराचं नामस्मरण करून ती भाकरी थापा. त्या भाकरीतले संस्कार तुमच्यात, तुम्ही पतीला ती भाकर वाढणार ना, काय ताकद आहे हो? चुकीचं आहे काय? असं होत नाही ना. नाही, आता नवीन नवीन जमाना आहे ना, गणेश महाराजांनी सांगितलं तसं होत नाही. आता किचन वटा असतो ना, पायामध्ये चप्पल असती, पोळी लाटायची, पुढं LED असती, त्याच्यामध्ये मालिका सिरियल असतात ना. हा, हे त्यांना सांगायचं ना. हा, मग कशी आमची बुद्धी होईल हो? मग तक्रार येतात, महाराज आमचा मालक कुठं पिऊन पडला त्याला हुसकून आणा. हा, हे आमच्याकडे आहे का? नाही ना. हा, तुझ्यात जीव रंगाला वा, अशा भरपूर काही मालिका असतात ना. नाही नाही, म्हणून माझी माता भगिनीला विनंती असेल, मालिकाला वेळ देत जाऊ नका, नामस्मरण करत ती भाकरी थापा. नक्कीच तुमच्या मालकावर संस्कार पडतील, मुलाबाळावर संस्कार पडतील ना. हाच परमार्थ आपल्यासाठी सोपा आहे. फार किचकट किचकट केलाय आम्ही, फार वेदांत वगैरे वगैरे इकडं काही गरज नाही. सोप्या सोप्या गोष्टी फॉलो करत चला, त्याचा आनंद तुम्हाला इतका मिळेल ना परमार्थामधला. हा परमार्थ आम्हाला साधायचा आहे. नाथांनी सांगितलं आता मला संसार नाही करायचा, परमार्थ पुरता हाती देई, परमार्थ करायचा आहे. आपला संसार काही नाही हो. सगळ्यात मोठा संसारिक, त्याचाही संसार पूर्ण झाला नाही. त्याच्या संसाराचं तुकोबरांनी वर्णन केलं ना. तुका म्हणे ज्याची संपदा सांगा ते कवडी.
सांगा ते कवडी गेली नाही.
आपला आहे किती? बाल्या बाल्याची माय बालीन 10 बाय 10ची खोली. याच्या पलीकडे आपला संसार नाही, पण सगळं किती त्याच्याकरता चाललंय ना आमचं. नाही नाही, आम्हाला परमार्थ करायचा आहे. परमार्थ पुरता हाती दे. मग तो परमार्थ होतो कुठे? परमार्थ कुठेही होत नाही. परमार्थ करण्याकरता विशिष्ट जागा लागते, ती जागा म्हणजे सत्संग आहे. त्याच्याशिवाय परमार्थ होणार नाही. त्याचीच तरी याचना नाथ महाराज करतात. अभंगांनी गोड प्रमाण दिलं, खरंच आनंद आहे हो. तुम्ही आम्ही खेळी बेळी गदारोळी.
गदार
हा, काय बोरकर महाराज, गधालोळी, गदारोळी.
आनंद गदा.
विठ्ठल.
नाथ महाराज म्हणले परमार्थ करायचा आहे, पण तो परमार्थ कुठेही होत नाही ना. तो परमार्थ करण्याकरता विशिष्ट जागा लागते, ती जागा म्हणजे सत्संग आहे. सत्संगाशिवाय परमार्थ करता येणार नाही. परमार्थ सत्संगामध्ये होत असतो. इथं आल्याच्या नंतर आम्हाला सांगावं लागत नाही टाळी वाजवा, का सांगावं लागतं? <laughs> टाळी वाजवा सांगावं लागत नाही. विठ्ठल विठ्ठल भजन चाललं का अलगद लगे हातावर हात पडतो ना, आहे की नाही? सत्संगात आल्याशिवाय परमार्थ होत नसतो. नाथ महाराज त्या सत्संगाची याचना करतात, देवा मला परमार्थ करायचा आहे, पण त्या परमार्थाकरता मला सत्संग आवश्यक आहे. म्हणून तर नाथ महाराज म्हटले संत संग दे. संत संग आणि संत स्पर्श सामान्य नसतो. परिस्पर्श हा संत संग असतो बरं. जे संतांच्या सहवासामध्ये आले, सत्संगतीमध्ये आले, त्यांच्या जीवनाचं सोनं झालं. म्हणून सत्संग आम्हाला आवश्यक आहे. सत्संगाशिवाय पर्याय नाही. हा उदाहरण सांगून जाईल तुम्हाला, आपल्या पाठातलं आहे, आपण ऐकत आलेलो आहोत, पण मला सांगणं क्रमप्राप्त होईल. पुणे जिल्ह्यात खेड तालुक्यात कडूस नावाचं गाव आहे. तेथील एक सद्ग्रहस्थ रात्रीच्याला म्हैस सुटून गेले, म्हणून म्हैस पाहण्याकरता प्रवास चालू झाला आणि भंडारा माळरान दिसलं, डोंगर दिसला आणि लक्षामध्ये आलं, ज्ञानोबराईचे अक्षर वाचले होते ना, हिरवा चारे भांबावा पशु, जिकडं हिरवळ असेल तिकडं ते जनावर सुटून गेलं असेल. मग भंडारा डोंगरावरती कमरे इतकं गवत होतं, लक्षात आलं नक्की आपली म्हैस इकडं आली असेल. म्हणून ती व्यक्ती त्या डोंगरावरती चढली, म्हशीचा शोध घेऊ लागली, पण म्हैस दिसले नाही. एक महात्मा दिसला, दगडाची शिळा होती, दगडाचे टाळ होते, दगडाच्या चिपुळ्या होत्या आणि त्या संत महात्म्याचं, त्या भगवत भक्ताचं गोड भजन चालू होतं ना. रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा रामकृष्ण हरी. श्री तुकोबाराय होते ना, ते म्हैस पाहणार तुकोबरायच्या पाठीमागून गेलं, तुकोबरायच्या दोन्ही खांद्याला धरलं, गदगद हलवलं आणि आवाज दिला, ओ महाराज काय भजन करता, आपली अशा वाकडे शिंगाची म्हैस पाहिली का? तुकोबरायांनी कपाळाला हात लावला, अरे भल्या माणसा, संसारावर तुळशीपत्र ठेवलं, 5 किलोमीटर देहू गाव सोडून भंडारा डोंगरावरती येऊन बसलं आणि तुम्हाला विचारतो म्हैस पाहिली का? आणि मला म्हशी पाहायच्या होत्या, इंद्रायणीच्या डोहात कमी पोहत्या तिकडं, आणि तुला कोणी सांगितलं म्हशी पाहण्याकरता? 84 लाख योनी भोगल्यानंतर मानवी जीवन मिळालं असेल तर म्हशी पाहण्याकरता वाया घालू नको. देव पहावया करेवो सायास, देव पहान. त्यावेळेला तो व्यक्ती म्हटला, महाराज तुमचं प्रवचन बंद करा. असंच घडतं ना आपल्याला सुद्धा, एखादा व्यक्ती चांगलं सांगत असला का आपण म्हणतो बंद कर प्रवचन, आहे की नाही?
हा, ते म्हटले तुमचं प्रवचन बंद करा, सांगायचं असेल तर म्हैस सांगा. तुकोबाराने त्या व्यक्तीला चांगलं निहाळलं आणि तुकोबारायाच्या लक्षात आलं हा माणूस आपल्या कामाचा आहे, पण अगोदर याच्या डोक्यातली म्हैस काढली पाहिजे. तुकोबाराय त्याला म्हटले कुठंच जाऊ नको, तुझ्या गोठ्यात म्हैस आहे. तुकोबारायाच्या शब्दावर विश्वास ठेवला, घरी आला, पाहतो तर गोठ्यात म्हैस आहे. अंतकरण वृत्ती जागी झाली आणि लक्षात आलं काय विश्वासानं त्या माणसाने सांगितलं होतं गोठ्यात म्हैस आहे, आणि म्हैस निघाली. बायका मुलांना सांगितलं तुमची म्हैस आणि तुम्ही, मी चाललो आता कुठं देव पाहायला. तुकोबरायाकडे आले, नतमस्तक झाले. तुकोबरायाने विचारलं म्हैस का? महाराज आता म्हैस नाही, आता देव दाखवा. वेळ गेले नाही, भजन कर. भजन केलं, देवही भेटला. पण तुकोबरायाच्या सहवासात आल्याच्या नंतर 14 टाळकऱ्यापैकी एक टाळकरी झाला, त्याचं नाव आहे गंगाराम मवाळ. हा सत्संगामध्ये आले म्हैस पाहण्याच्या निमित्तानं. सत्संग माणसाचं जीवन बदलून टाकत असतो ना. आणखी एक उदाहरण देतो, अर्ध्या मिनिटामध्ये पुढे जातो. नारद मुनी चालले होते भजन करत करत. नारायण श्रीमन
नारायण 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 नारायण
भजमन नारायण
नारायण नारायण नारायण नारायण.
लक्ष्मी गोड भजन करत होते ना नारद मुनी, असंच भजन करत होते ना. नारद मुनीचं भजन चालू होतं आणि त्या नारदाच्या पुढे त्या वाटेमध्ये त्या काळातील एक अट्टल दरोडेखोर डाकू उभा ठाकला आणि आवाज दिला, रुको रुको. म्हटल्याच्या नंतर नारद मुनी बिचारे आपले एका जागेवर स्तब्ध उभा ठाकले आणि त्या डाकून दुसरा आवाज दिला, निकालो निकालो. म्हटल्याच्या नंतर विना काढला आणि दिला. त्यांच्याकडे होतं तरी काय, विना होता ना. त्यावेळेला त्या डाकूने पुन्हा आवाज दिला, नो विना, ओनली कॅश. हा कॅश पाहिजे मला, विना नको, हे मला धन पाहिजे, धन. पण ऐका मंडळी, खरं धन तर ते विनाच आहे ना. टाळची पडी या धन, खरं धन तेच आहे ना.
वा
परमार्थ महाधन, जोडी देवाचे चरण, आवया जतन हे उपाय लाभाचे.
जोडी वावया जतन ही उपाय लाभा.
खरं धन हे आहे. पण त्या वाल्याला डाकूला काय कळतंय हो. नारदाने सांगितलं, अरे कुणाकरता लुटमार चालली?
महाराज तुम्ही ब्रह्मचारी आहात, मला परिवार आहे, बायका मुलं, त्यांच्या उदरनिर्वाह मला करायचा ना. बायको करता करतो काय? हो बायको करता. जा बायकोला विचारून ये, भेटून ये, हे सगळं पाप होणार आहे. या पापामध्ये तुझी बायको वाटेदार आहे का? आला बायकोकडे आणि बायकोला म्हणतोय, लाड लाड का ग एवढं सगळं मी मिळवतोय आणतोय, दिवाळीला स्कूटी आणली की नाही मी तुला आणली ना, एवढं सगळं पाप करतोय, सगळं काही तुला करतोय, सगळ्या विलासाच्या वस्तू तुला आणून पुरवतोय ना मी, हा मग सांग हे सगळं पाप होणार आहे, या पापामध्ये तू वाटेदार आहे का? बायकोनं एका शब्दात सांगितलं, लग्नामध्ये तसं काही ठरलं नव्हतं. पश्चाताप झाला आणि संतांचे शब्द आनंद आहे बरं. हे सगळे मंडळी आहेत. हा तरी मला असं वाटतंय असं म्हणायलाच नको, नाही रे कुणी कुणाचे, आहे की नाही? हे सगळे आहेत ना आपल्याला, आहे की नाही? यांच्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. अतिशय गोड माणसं आहेत ना सगळी, किती आनंद आहे. नाही आनंदाशी जोडा हा आनंद. मला असं वाटतंय विठोबाला आपण सगळे प्रार्थना करू, देवा हा आता जी तिसरी लाट करायला टाकली ना सरकारने, पुढं टाकली बिचारीने, देव जाणे हो. हा आहे का नाही? लाट वगैरे काही येणार नाही. आपलं कसं झालंय, आधीच हाऊस आणि त्यात आलं पाऊस. त्यांनी फक्त म्हणावं धार्मिक कार्यक्रम बंद, आम्ही लगेच बंद, पंक्ती घालणं नको, सप्ताहाला कीर्तनकाराला निमंत्रण देणं नको, तसं करू नका बाबा. नामा म्हणे केशवराजा केलाने, ते त्यांचं काम सोडत नाही ना, मग आपण आपलं काम नाही सोडायचं, करायचं जे होईल ते होईल.
केला
देह जावं अथवा राहू पांडुरंगी दृढ भाव, आमची निष्ठा असली पाहिजे ना. मी म्हणतो ती कोरोनाची तिसरी लाट येणारच नाही, नाही येणार, मला विश्वास आहे. आणि जरी आली, ज्यांनी कोरोनात माळी काढल्या त्यांच्यावर येणार. विठ्ठल विठ्ठल. संसार नाही करायचा आम्हाला, सत्संग मिळवायचा आहे जीवनामध्ये, परमार्थ करायचा आहे. तो परमार्थ सत्संगामध्ये होतो ना, सत्संगाशिवाय पर्याय नाही ना. म्हणून सत्संगामध्ये सगळ्या काही गोष्टी होतात. सत्संग सोडून आजूबाजूला कुठेही भरकटत जाऊ नका. अनेक प्रवाह आहेत ना या वर्तमान युगामध्ये, या काळामध्ये अनेक प्रवाहाचे लोक तुम्हाला मिळत राहतील, ते आपोआपल्या प्रवाहामध्ये तुम्हाला घेऊन जातील. व्यसनी माणसं असले की महाराज, हा महाराज नाही म्हणणार त्यांचे मित्रमंडळीला, हा ते त्यांच्या प्रवाहामध्ये तुम्हाला घेऊन जातील. मला असं वाटते आपल्याला वेगळ्या प्रवाहात जाण्याची गरज नाही. आध्यात्मिक उंची गाठायची असेल, परमार्थ समृद्ध मजबूत बनवायचा असेल तर आम्हाला संतांच्या सहवासात जावं लागेल. सत्संगाशिवाय पर्याय नाही. वाचत नाही तर बोलतोय बोलतोय, टाळ्या वाजवा जोरदार एकदा, आहे की नाही? आनंद आहे की नाही? हाच संत सहवास आहे, सत्संग वेगळा नाही ना. 7 दिवसाचा राजुरा ग्रामस्थ आणि पंचक्रोशीला मिळाला हा सत्संग आहे. आणि या सत्संगामध्येच या, इतर प्रवाहामध्ये जाऊ नका, समृद्धीचं वारं डोक्यात घुसू देऊ नका. अरे बाबा हो, ही खरी समृद्धी आहे ना, ही समृद्धी हीच खरी आम्हाला मोठी बनवायची आहे ना, याच्याशिवाय पर्याय नाही. हा जीवनात झालेला प्राप्त झालेला सत्संग आहे. वेळेचं बंधन असतं, 11 वाजल्यावर लोक होतेत बोर आणि महाराजाला येतो जोर का, वा वा. तसं नाही, वेळेचं बंधन आहे, वेळेमध्ये आपल्याला थांबायचं आहे. म्हणून अतिशय मोठ्या थाटामाटामध्ये 10 मिनिटं घ्यायचे का?
घ्या बुवाजी, घ्या. 15 घ्या, 15.
10, 15, 25.
फक्त तुमच्यासाठी.
विठ्ठल विठ्ठल. आणि मोकळे माणसं आहे आणि जी माणसं मोकळे आहे ना त्यालाच देव जवळ करतो. बरं आठवलं म्हणून सांगतो झाला. हा, आतमध्ये काही ठेवू नका.
जय हो.
जोपर्यंत आतून आम्ही क्लीन होत नाही तोपर्यंत देव स्वीकार करत नसतो. आतमध्ये भरलेलं बाहेर टाका आणि आतमध्ये तुकोबाराय म्हटलं ना, तुका म्हणे चित्त करावे निर्मळ येऊने गोपाळ. सोपं सांगतो, आठवलंय म्हणून. पूज्य डोंगरेजी महाराज भास्कर भागवत भास्कर महाराजांनी कथेमध्ये प्रसंग सांगावा. जो माणूस मोकळा आहे ना, जो आतून मोकळा झालाय त्याला देवाने जवळ करावं. वृंदावनामधला प्रसंग आहे. भगवान श्रीकृष्ण कन्हैया मुरली वाजवायचा. मुरली कशाला म्हणतात? बासुरी. बासुरी अशी 1.5 फुटाची असते ना, वेळूची असते, बांबूची असते ना, ती बासुरी वाजन करायचा. त्यावेळेला त्या गवळणी गोपिका कन्हैयाच्या जवळ यायच्या आणि कन्हैयाला म्हणायच्या, कन्हैया ही बासुरी वाजवणं बंद करू नको, बंद करू नको बासुरी वाजवणं. का? तुझ्या बासुरीच्या स्वरावर आमचा प्राण आहे, आम्ही जिवंत आहोत. ज्या दिवशी तू बासुरी वाजवणं बंद करशील त्या दिवशी आमचा प्राण असणार नाही. ही बासुरी वाजवणं तू आता बंद करू नको. पण तो नटखट असणारा बाकी बिहारी कृष्ण कन्हैयालाल गोपिकाची गंमत करायची म्हणून त्याने बासुरी वाजवणं बंद केलं आणि ती बासुरी अशी घोंगडीवरती ठेवली. एक गोपिका आली, तिला राहावलं नाही, बासुरीच्या जवळ आली, बासुरीला असं तळ हातावरती घेतलं. वेळूची असणारी 1.5 फुटाची ती बासुरी अशी हातावरती घेतली तळ हातावर आणि त्या बासुरीशी संवाद करू लागली. सांग ना ग बासुरी, असं काय तू पुण्य केलं की भगवान कृष्ण कन्हैयाने तुला इतकं जवळ घेतलं? सांग बासुरी, असं तुझं कुठलं पुण्य उदयाला आलं की देवाने तुझा स्वीकार करावा? किती जवळ घेतलं, ओठाला लावावं, कुरळ्या केसातून फिरवावं, छातीवर ठेवावं, कमरेला खोवावं. सांग ना ग बासुरी, असं तू काय पुण्य केलं? त्यावेळेला बासुरीने गोड उत्तर दिलं. बासुरी म्हटली, मी काहीच केलं नाही, फक्त मी आतून मोकळी झाले म्हणून तर त्याच्यातून स्वर निघाला आहे की नाही? मग मला एकच म्हणायचंय, आतमध्ये काही ठेवू नका, आतून मोकळे होत चला. मग तुम्हाला काय वाटतंय, मी त्या बासुरीबद्दल बोलतो का? अरे याच बासुरीचं चाललंय नाही. 3.5 फुटाची ही बासुरी आहे. याच्यामध्ये जोपर्यंत ही बासुरी मोकळी होणार नाही ना तोपर्यंत स्वर निघणार नाही आणि देव जवळ करणार नाही. बांबूच्या त्या बासुरीमध्ये गाठी होत्या ना, त्या गाठी काढल्या, बासुरी मोकळी झाली म्हणून त्या छिद्रातून स्वर निघाला ना. या बासुरीमध्ये कमी गाठी आहेत का? कमी गाठी आहेत का? शेजाराचा बंगला पाहिलं रे एवढा गोळा पोटात उठतो, कोणत्याच डॉक्टरला नीट होत नाही. ह्या गाठीच आहेत ना. जोपर्यंत आमच्या अंतकरणातल्या गाठी जात नाही, द्वेष, मत्सर, तिरस्कार, हेवे दावे, मतभेद जोपर्यंत हे जात नाही ना तोपर्यंत जीवन सार्थकी लागत नाही. मला असं वाटतंय कोरोनाच्या नंतर जीवन जगणारे आम्ही माणसं आहोत, आता हे विसरलं पाहिजे. ज्याचे त्याचे आपसातले मतभेद, भांडण, तंटे, वैर हे सगळं सोडा आता. नाही कुटुंबाचे कुटुंब संपले काही नसतो. आज जीवन प्रिय आहे प्रत्येक माणसाला. मतभेद ठेवू नका.
काही ठेवू नका आतमध्ये, स्वच्छ निरागस जीवन जगा. प्रेमाचे दोन शब्द लोकाकरता महत्वाचे आहे. तुमची धन संपत्ती काही लागत नाही. प्रेमाने नमस्कार करा, जय हरी करा. कुणी कोणाला काही मागत नसतं, कुणी कोणाला काही देत नसतं. प्रेमसूत्र दोरी नेतो तिकडे जातो हरी. प्रेम असेल तर देवालाही यावं लागतं. सामान्य माणसं तर येणारच आहे ना. विठ्ठला विठ्ठला. हा आनंद आपण उपभोगत आहोत. कोरोनाच्या नंतर हा आनंद आनंद आपल्या गावामध्ये फार मोठ्या तन्मयतेने हा नामसप्ताह चालू आहे. मग सत्संग आम्हाला 7 दिवसाचा लाभलाय. या सत्संगामध्ये आमचा परमार्थ समृद्ध होणार आहे. मग त्या सत्संगाची फलश्रुती सांगत असताना नाथ महाराज गोड सांगतात, तो सत्संग 7 दिवसाचा काय, एका दिवसाचा काय, एका तासाचा काय, एका मिनिटाचा काय, एका क्षणाचा काय, अर्धा क्षणाचा जरी घडला ना तर त्याची फलश्रुती काय आहे.
सोहळा आनंदाचा गजर विठुरायाचा अखंड हरीनाम सप्ताह मौजे राजुरा, तालुका मालेगाव, जिल्हा वाशिम.